नाशिक शहरातील नवजीवन सोसायटीजवळील प्रभाकर गोडसे यांच्या मळ्यात व बान्स स्कूल शाळेच्या वसतिगृहाच्या मागील बाजूस लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्यामध्ये पिंजराबंद झाली असून आज दोन बिबटे पिंजराबंद झाल्याचे वनाधिकारी अनिल अहिराव आणि विजयसिंह पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. देवळाली कॅम्प येथील आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटी लगत असणाऱ्या गोडसे मळ्यात प्रभाकर गोडसे यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात दिनांक चार जुलै रोजी शुक्रवारी बिबट्या जेरबंद झाला. मात्र या परिसरात अजूनही मादी आणि तिचा बछडा मुक्त संचार करत असल्याचं नागरिकांनी म्हटलं आहे.
आमच्या शेतामध्ये अ, दोन ते तीन वर्षापासून वारंवार बिबट्याचे दर्शन होते आणि साधारण तीन चार महिन्यापूर्वी पण एक इथे बिबट्या जेरबंद झाला होता. आणि आज सकाळी जेव्हा आम्ही अ, गवत कापण्यासाठी आलो तर तेव्हा पिंजऱ्यामध्ये अ, बिबट्या आलेला जेरबंद झालेला आम्हाला संशय आला. मग आम्ही बॅटरी लावून बघितलं तर त्यात बिबट्या जेरबंद झालेला होता. आणि मग अ, अ, तो आहे ना नंतर आम्ही इकडे आणला आहे आणि ह्या परिसरामध्ये वारंवार बिबट्याचं दर्शन होत असतं आणि हा एकच नाही, अजून दोन चार बिबटे इथे आहेत.
आमची अशी विनंती आहे की फॉ वन विभागाने ना आम्हाला इथून मागे सहकार्य केले, इथून पुढे करावं. त्यांनी पुन्हा आम्हाला नवीन पिंजरा उपलब्ध करून द्यावा, कारण आम्ही शेतात काम करता करता ना दोन तीन बिबटे अजून फिरताना बघतो. तर काय आहे ते भीतीचं वातावरण, दहशतीचं वातावरण झालेलं आहे एरियामध्ये. तर आम्हाला लवकरात लवकर नवीन पिंजरा उपलब्ध करून द्यावा.
पूर्ण परिसर जो आहे या परिसरामध्ये गेल्या वर्षभरापासून दोन वर्षभरापासून बिबट्याचा वावर आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी इथं जे रहिवासी आहे सर पूर्ण दहशतीखाली होते आणि त्यामुळं आम्ही सर्वांनी या ठिकाणी वन विभागाचे पाटील साहेब आहे त्यांना विनंती केली की पाटील साहेब या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे आणि इथं मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून त्यांनी आम्हाला सहकार्य केले. या ठिकाणी पिंजरा दिला. पहिला जो पिंजरा होता या ठिकाणी त्यावेळेसही मला वाटतं दोन तीन महिने झाले त्यावेळेस नाही का एक बिबट्या पकडला गेला. आता आजही नाही का या ठिकाणी बिबट्या धरल्या गेलेला आहे. तर खऱ्या अर्थाने इथं जंगल परिसर असल्यामुळं कसं बिबट्याचा नेहमी वावर आहे. आम्ही विन वन विभागाचे आभार मानतो आणि त्यातून त्यांना विनंती करतो की पुन्हा या ठिकाणी आम्हाला पिंजरा उपलब्ध करून द्यावा, जे करून कसं या ठिकाणी बिबट्याचा वावर असल्यामुळे बिबटे पकडले जातील आणि मानववस्तीला लोकांना कोणाला त्रास होणार नाही. वन्य प्राण्यांमुळं या ठिकाणी ते सुद्धा सुरक्षित राहतील आणि सुरक्षित पकडल्यामुळं त्यांनासुद्धा नाही का अन्य ठिकाणी स्थलांतर करता येईल अशी वन विभागाला विनंती करतो.
गेल्या काही महिन्यांपासून आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटीच्या लगत असणाऱ्या नाल्यात बिबट्याचा वावर हा नियमित होता. गेल्या फेब्रुवारीमध्ये बिबट्या जेरबंद करण्यात आला होता. येथील नागरिकांना अनेकदा त्याचं दर्शन झालं होतं. परिसरातील अनेक पाळीव प्राणी त्याने भक्ष्य केले होते. त्यामुळे येथील दिलीप गोडसे, सिद्धार्थ पगारे, प्रभाकर गोडसे, अनुराग गोडसे, दर्शन गोडसे यांनी वन विभागाला पिंजरा लावण्याबाबत मागणी केली होती. त्यानुसार गेल्या आठ दिवसांपासून वन विभागाने अशोक तुकाराम गोडसे यांच्या मळ्यात पिंजरा लावला होता.
शुक्रवारी दिनांक चार जुलै रोजी पहाटेच्या पाच वाजण्याच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या पिंजऱ्यात अडकला आणि त्याच्या डरकाळीने परिसरात खळबळ उडाली. तातडीनं नागरिकांनी वनविभागाला याची माहिती दिली असता वनविभागाचे अधिकारी विजय पाटील सह अशोक खानझाडे, सोमनाथ निंबेकर हे घटनास्थळी आले आणि त्यांनी बिबट्या जेरबंद झालेला पिंजरा ताब्यात घेऊन नाशिक येथील गंगापूर रोपवाटिकेमध्ये हलवला आहे. दोन वर्षाचा बिबट्या जरी जेरबंद झाला असला तरी अद्याप त्या परिसरात बिबट्याची मादी आणि तिचा बछडा मुक्तपणे संचार करत असल्याचं नागरिकांचा दावा आहे. त्यांना पकडण्यासाठी वन विभागाने पुन्हा परिसरात दुसरा पिंजरा लावावा अशी मागणी प्रभाकर गोडसे, अनुराग गोडसे, अशोक गोडसे, सिद्धार्थ पगारे, गौतम गजरे, दर्शन गोडसे, पवन गजरे, मिथिलेश गरुड, दिलीप गोडसे, कविता गोडसे, सारिका गोडसे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी केलं आहे. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.